नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर सत्तर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत. तुम्हाला अवे अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं विद्यार्थी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तरी चला बघूया प्रश्न. बघा पहिला प्रश्न काय आहे, I C A R I C A R भारतीय मृदा विज्ञान संस्था डॅश येथे आहे. I C R G भारतीय मृदा विज्ञान संस्था आहे, ही कुठे आहे असं त्यांनी आपल्याला प्रश्न केलेला आहे. बघा पर्याय तुम्हाला चार दिलेले आहेत, कानपूर, लखनौ, जयपूर, भोपाळ. कोणत्या ठिकाणी आहे बघा, द्या उत्तर. जर अभ्यास केला असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येतील. पहा, भारतीय मृदा विज्ञान संस्था, मग यांची स्थापना कधी झालेली आहे हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. प्रश्न काय विचारलेला आहे की भारतीय मृदा संस्था कोठे आहे, परंतु आपल्याला हे माहीत पाहिजे की ती कधी स्थापन झालेली आहे. बघा कधी स्थापन झालेली आहे तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. आणि तिची स्थापना कुठे झाली म्हणजे कोण्या शहरामध्ये झालेली आहे, आणि तोच तर प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. कुठे झालेली? भोपाळ या ठिकाणी. कुठे? भोपाळमध्ये. मग बघा कानपूरमध्ये काय, कारण आपल्याला कन्सेप्ट दिलेले आहे कानपूर, लखनौ, जयपूर, भोपाळ, ह्याचं उत्तर पर्याय नंबर चार. मग कानपूरमध्ये काय, तर कानपूरमध्ये लक्षात ठेवा, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आहे की व्हिडिओ बघताना काय करायचं, पेन वही जवळ ठेवायची, कारण जो पॉईंट योग्य वाटला तो पॉईंट नोट डाऊन करायचा. कानपूरमध्ये काय आहे तर कानपूरमध्ये आहे बघा साखर संशोधन केंद्र. काय? साखर संशोधन केंद्र हे कानपूरमध्ये आहे. दुसरा कन्सेप्ट आहे लखनौ. मग लखनौमध्ये काय आहे? हां, तर लखनौमध्ये आहे ऊस संशोधन केंद्र. लक्षात असू द्या, कानपूरमध्ये साखर संशोधन केंद्र, लखनौमध्ये ऊस संशोधन केंद्र आणि जयपूर, हे तर जे जयपूर आहे ना, हे भारतातलं सर्वात शेवटचं जागतिक वारसा स्थळ आहे, सर्वात शेवटचं जागतिक वारसा स्थळ. बघा जयपूर हे राजस्थानमध्ये आहे, याला पिंक सिटी असे सुद्धा म्हटलं जातं, गुलाबी शहर असे आपण त्याला म्हणतो. भोपाळ हे कुठे आहे तर एम पीमध्ये आहे. मग समजलं कुठं काय आहे, I am P आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढचा प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड योजना कोणत्या सालापासून सुरू झालेली आहे? किसान क्रेडिट कार्ड योजना कधीपासून सुरू झालेली असा आपल्याला प्रश्न आलेला आहे. बहुतेक वन लायनरमध्ये आपण हा प्रश्न टाकला होता, किसान क्रेडिट कार्ड योजना कधीपासून सुरू झालेली बघा. पर्याय तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णव, शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, हे कोणी एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार आणि दोन हजार एक ते दोन हजार दोन हे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. प्रश्न विचारलेला आहे किसान क्रेडिट कार्ड योजना केव्हापासून चालू झालेली आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे बघा. किसान क्रेडिट योजना तर पहा, शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज भेटावं. का सुरू झालेली किसान क्रेडिट योजना? तर शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज भेटावं म्हणून. जर तुम्हाला ऑप्शनमध्ये एकच आकडा आला असता, कोणता? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आता इथं डबल आकडे दिलेले काय, एकोणीसशे पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार दोन असे डबलमध्ये आकडे दिलेले. पण ऑप्शनमध्ये जर तुम्हाला एकच आकडा आला असता एकेरी, तर उत्तर काय आलं असतं पहा, तर उत्तर आलं असतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. किसान क्रेडिट योजना कधीपासून सुरू झाली? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असं आपल्याला लिहावं लागलं असतं. आणि जर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव असे दोन आकडे आले असतील तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, काय अठ्ठ्याण्णव नव्याण्णव असं लिहायचं आहे. कारण काय की शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज भेटावं म्हणून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि कोणाच्या काळामध्ये सुरू झालेली असा जर प्रश्न तुम्हाला आला तर त्यावेळचे आपले पंतप्रधान होते अटलजी बिहारी. म्हणजे ही योजना अटलजींच्या कालखंडामध्ये किसान क्रेडिट योजना सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. काजू उत्पादनात जगात कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो? I am P प्रश्न आहे. काजू उत्पादनात जगामध्ये कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो? पहा, अमेरिका, चीन, फ्रान्स, भारत. कोणत्या देशाचा पहिला पहिला क्रमांक विचारलाय बघा. काजू उत्पादनात कोणाचा पहिला नंबर लागतो? काय विचारलेलं आहे? काजू उत्पादन, बरं का, लक्षात असू द्या, प्रश्न थोडा खतरनाक आहे. जगामध्ये एकच देश असा आहे की जो उत्पादक पण आहे आणि उपभोक्ता पण आहे आणि निर्यातदार पण आहे. लक्षात घ्या, काजूच्या उत्पादनही करतो त्या ठिकाणी, म्हणजे उत्पादक आहे, उपभोक्ता पण आहे आणि निर्यातदार पण आहे.
उत्पादक, उपभोक्ता आणि निर्यातदार. मग तो कोणता देश आहे? तर तो देश आहे आपला भारत देश. पर्याय नंबर चार. उत्पादनामध्ये सर्वात नंबर एक काजूच्या उत्पादनात जगात कोणत्या देशाचा पहिला नंबर लागतो? तर भारत देशाचा पहिला नंबर लागतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. म्हणून व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा, पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? I am P प्रश्न आहे. पीक विमा योजना ही मूळ संकल्पना विचारली, मूळ संकल्पना. बघा पर्याय काय आहे? पर्यायामध्ये धनंजयराव गाडगीळ, विठ्ठलराव विखे पाटील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू या चार जणांपैकी मूळ संकल्पना कोणाची? पीक विमा योजना मग कोणाची आहे? बघा, तर पर्याय नंबर तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. आणि ती कधी राबवली गेली असा प्रश्न जर आला तर पीक विमा योजना ही एकोणीसशे पंच्याऐंशीला राबवली गेली. एकोणीसशे पंच्याऐंशीला ही राबवली. मूळ संकल्पना म्हणतात ते देशातील पहिली पीक विमा योजना आहे. ही राजीव गांधी पंतप्रधान असताना ही योजना चालू केली आणि एकोणीसशे नव्याण्णवला ए टी एस सरकार आल्यानंतर ए टी एस सरकार आल्यानंतर असताना राष्ट्रीय कृषी विमा योजना चालू केली गेली होती. पुढचा प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? पहिले कृषी विद्यापीठ विचारले आणि याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भारतातील पहिले विचारलं होतं कोणाच्या नावे स्थापन झालेलं आहे, परंतु या ठिकाणी काय विचारलेलं, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? बघा, चार विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये आहे, चारीचे नावं या ठिकाणी दिलेले, महात्मा फुले कोकण, पंजाबराव देशमुख मराठवाडा. यापैकी पहिलं कृषी विद्यापीठ कोणतं आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, द्या या प्रश्नाचं उत्तर. आणि ज्याला या प्रश्नाचं उत्तर येत नसेल ना त्यांनी नक्की झोपा काढायचं काम करायचं, कारण खूप वेळेस या प्रश्नाला रिपिटेशनमध्ये आलेलं. त्यासाठी आपली सिरीज जी आहे तिला पाहत चालायचं, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रश्न अवघड वाटणार नाही किंवा कुठलाही कशावरही प्रश्न येतो अडणार नाही. तर लक्षात द्या, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना कधी झालेली पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पहिलं कृषी विद्यापीठ कोणतं आहे. मी तुम्हाला त्याची स्थापना सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला बरोबर सिरीज आहे ते लक्षात येईल.
काय महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना झालेली एकोणीसशे अडुसष्टमध्ये. त्यानंतर पहा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना झालेली आहे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना झालेली एकोणीसशे बहात्तरमध्ये आणि मराठवाडा कृषी विद्यापीठाची स्थापना झालेली आहे एकोणीसशे बहात्तरमध्ये. तर पहा मग एकोणीसशे साठला भारतामधील पहिलं कृषी विद्यापीठ आहे एकोणीसशे साठमध्ये. आता हे महाराष्ट्रामधलं पहिलं आलं एकोणीसशे अडुसष्टमध्ये. मग ते एकोणीसशे साठला जे भारतामधील पहिलं कृषी विद्यापीठ होतं त्याचं नाव काय आहे तर गोविंद वल्लभ पंत. मग महाराष्ट्रामधील पहिलं कृषी विद्यापीठ कोणतं येईल? महात्मा फुल महात्मा फुले कृषी विद्यापीठ. पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणती पीक क्षार सहनशील आहे? बघा पुढीलपैकी कोणती पिकं क्षार सहनशील आहे. बघा पिकांची नावं दिलेली आहे तुम्हाला आणि जे क्षार क्षारांना सहनशील आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. गहू, बाजरी, ऊस, मक्का, सूर्यफूल, कापूस, शुगर बीट, वरील सर्व बरोबर. मग कोणतं पीक आहे असं की जे क्षार सहनशील आहे असं आपल्याला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. उत्तर काय येईल बघा याचं, शोधून उत्तर द्या, धडाधड उत्तर द्यायचे. काय बघा याचं उत्तर आहे चार नंबर, वरीलपैकी सर्व पिकं क्षारास काय सहनशील आहे. क्षारयुक्त जमिनीमध्ये वरील सर्व पिकं तुम्ही घेऊ शकता. यामुळे याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. पर्याय आहे चार नंबरचा, वरील सर्व पिकं काय आहे क्षार सहनशील आहे. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. खैर या झाडापासून काय तयार करतात? बघा प्रश्न काय केलेला आहे तुम्हाला, खैर या झाडापासून काय बनवलं जातं? पर्याय पान, कात, तंबाखू यापैकी नाही. बघा खैर या वृक्षापासून काय तयार करायचं, मग पान तयार करायचं की तंबाखू तयार करायची? खैर हा जो वृक्ष आहे ना तर त्यापासून आपण काय तयार करतो बघा, पर्याय नंबर दोन, कात तयार करतो. कात काय तयार करतात? कात तयार करतात. हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पान आणि तंबाखू याचे उत्पादन कुठं होतं तुम्हाला माहीत आहे का? पानाची जी कपूर ही जी जात आहे ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात उत्पादन होतं पानाच्या कपूर जातीचं. आणि तंबाखू यावर तर अनेक वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे की तंबाखू उत्पादक राष्ट्र कोणतं आहे, तर आंध्र प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पर्यावरणवाद्याने पुढीलपैकी कोणता वृक्ष लावण्यास विरोध केला आहे? सोपा प्रश्न आहे. जे पर्यावरणवादी लोक आहे त्यांनी कोणता वृक्ष लावण्यास विरोध केलेला आहे? I am P प्रश्न आहे. असा प्रश्न बहुतेक वेळेस परीक्षेमध्ये येऊ शकतो. व्हेरी I am P प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हा सर्वांना आला पाहिजे. कोणता आहे ते कमेंटमध्ये ना मला नक्की सांगा. या पर्यावरणवाद्याचं काय म्हणणं आहे ते नेमकं सांगा. काय या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. पर्यावरणवाद्याने पुढीलपैकी कोणता वृक्ष लावण्यास विरोध केलेला आहे? त्याचे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, सुबाबुळे, अंजनी, सागे, निलगिरी. ह्यापैकी कोणता वृक्ष लावण्यासाठी विरोध होता याचं उत्तर काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. तरी विद्यार्थी मित्रांनो बघा, या चार ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय असू शकतं हेही मला कमेंटमध्ये कळवा, किंवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचं उत्तर बरोबर येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि जरी एखाद्या वेळेस माझ्याकडून एखादा प्रश्नाचं उत्तर गलत होत असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चला. बघा पुढचा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणत्या जातीच्या म्हशीच्या शेपटीला पांढरा गोंडा आणि मस्तकावरती पांढरा टिका असतो? बघा प्रश्न कसा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या म जातीच्या म्हशीच्या शेपटीला पांढरा गोंडा आणि मस्तकावरती पांढरा टिका असतो? चार म्हशीच्या जाती तुम्हाला दिलेल्या बघा, सुरती आहे, जाफराबादी आहे, नागपुरी आहे, पंढरपुरी आहे. पहा मग हे कोणत्या जातीचे वैशिष्ट्य आहे की जिच्या शेपटीला गोंडा ही पांढरा असतो आणि मस्तकावर सुद्धा पांढरा टिका असतो. आता बघा पंढरपुरी म्हैस हिला ए टी एम सुद्धा म्हणतात. काय जी पंढरपुरी म्हैस असते तिला दुसरं काय नाव आहे, ए टी एम सुद्धा म्हणतात. काय तर मस्तकावर हिचा पांढरा ठिपका असतो आणि शेपटीला सुद्धा गोंडा कसा असतो, पांढरा असतो. बघा पुढचा प्रश्न बघूया. छाट कलमाद्वारे कोणत्या फळ पिकाची लागवड केली जाते? छाट कलमाद्वारे कोणत्या फळ पिकाची लागवड केली जाते? केळी, आंबा, द्राक्ष, डाळिंब असे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. आणि काय विचारलेले, छाट कलमाद्वारे कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते? पटापट उत्तर द्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपिटेशनमध्ये येऊन जातो, तुमच्या लक्षात आलेला असेल. आपण सगळ्या कोणत्या कोणत्या कलमाद्वारे कोणत्या कोणत्या फळपिकाची लागवड केली जाते हे आपण याच्यापूर्वी पाहिलेलं आहे. आपली व्हिडिओ सिरीज नक्की पाहत चला, कारण आपल्या त्यासाठी मी प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि प्लेलिस्टला कृषी घटक तांत्रिक या नावाची ती प्लेलिस्ट आहे आणि तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व I am P video तुम्ही पाहून घ्या. मग काय येईल, द्राक्षाची छाट कलमाद्वारे अभिवृद्धी होते. द्राक्षाची अभिवृद्धी कशाद्वारे होते? तर छाट कलमाद्वारे होते. मग केळीची कशाद्वारे होती? बघा, केळीची अभिवृद्धी कशाद्वारे होती? तर मुनव्याद्वारे होती. केळी हिची मुनव्याद्वारे होते. आणि जो आंबा एक आपल्याला कन्सेप्ट दिलेला आहे, तर त्या आंब्याची अभिवृद्धी कशा कशाद्वारे होती? तर मृदुघात कलम. काय? मृदुघात कलम किंवा कोय कलम. आणि जे डाळिंब आहे शेवटचा कन्सेप्ट, त्या डाळिंबाची अभिवृद्धी कशामुळे कोणत्या कलमानुसार केली जाते? तर गुटी कलमानुसार केली जाते. मग कोणतं उत्तर येईल याचं? पर्याय नंबर तीन, द्राक्षे हे याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. जर्सी गाईचे मूळ स्थान डॅश डॅश या देशात आहे. बघा प्रश्न काय आहे, जर्सी या गाईचे मूळ स्थान कोणत्या देशामध्ये आहे? बघा हॉलंड, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स असे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि तुमच्याकडून काय मला अपेक्षित उत्तर पाहिजे, मूळ स्थान. पटापटा उत्तर द्या. बघा फ्रान्स आणि इंग्लंड काय बघा लक्षात घ्या मी काय सांगतो ते, फ्रान्स आणि इंग्लंड या दोन्ही देशाच्या मध्ये हे जर्सी बेट आहे. बघा फ्रान्स आणि इंग्लंड या दोन देशाच्या मध्ये जे बेट आहे ते जर्सी बेट आहे. परंतु हे जर्सी बेट इंग्लंडमध्ये येतं, म्हणून याचं उत्तर आपण इंग्लंड असे देतो. बाकीचे कन्सेप्ट आपण समजून घेऊया. म्हणजे हॉलंड म्हणजे आत्ताच नेदरलँड, आताचं काय ज्याला पहिल्यांदा हॉलंड म्हणत होते ते आताचं काय आहे नेदरलँड आहे. मग हॉलंड जे आहे तर हे कुठल्या गाईचं मूळस्थान आहे? तर होल्स्टीन फ्रिजियन. होल्स्टीन फ्रिजियन म्हणजे एच एफ या गाईचं मूळस्थान काय आहे? तर हॉलंड आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे. बघा संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने कोणती शेळीची जात विकसित केलेली आहे? प्रश्न I am P आहे, सर्वांना माहीत असणं जरुरी आहे. संगम संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने कोणती शेळीची जात विकसित केलेली आहे? चार जाती तुम्हाला दिलेल्या आहे बघा, फुले त्रिवेणी, फुले संगमनेरी, फुले राहुरी, फुले संगम. मग कोणती जात निर्माण केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? संगमनेरी शेळीच्या जातीपासून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले संगम ही शेळीची जात विकसित केलेली आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. कोकणात भाताची चिखलणी कोणाकरवी केली जाते? बघा कोकणामध्ये भाताची जी चिखलणी केली जाते ती कोणाकरवी केली जाते? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. चौदा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणाकरवी केली जाते मग? डांगे बैल, मेंढी, रेडा, शेळी.
कोणाकरवी? सर्वांना हे उत्तर येत असेल. बघा, चिखलणी करण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठानं, हे जे कोकण कृषी विद्यापीठ आहे याला बाळासाहेब सावंत हे नाव कोणत्या वर्षी देण्यात आलं हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर त्याला दोन हजार एकला बाळासाहेब सावंत हे नामकरण झालेले आहे कोकण कृषी विद्यापीठाचे. आणि कोकण कृषी विद्यापीठानं हे जे नवीन अवजार तयार केलेले आहे कशासाठी? चिखलणीसाठी. तर दोन अवजार तयार केलेले बघा, त्यापैकी एकाचं नाव आहे पंकज आणि दुसऱ्याचं नाव आहे पडलर. पडलर आणि पंकज हे दोन अवजारं आता सध्या कशासाठी वापरतात? तर चिखलणी करण्यासाठी वापरतात. परंतु पूर्वी काय होतं, पूर्वी हे अवजार नव्हते, तर ते डांगी जातीचे जे बैल होते, म्हणजे पर्याय नंबर एक, डांगी जातीचे जे बैल होते ना, त्या जनावरांच्या चिखलणी करण्यासाठी वापरत होते. परंतु काय झालं माहिती आहे का, हे जे डांगी जनावरांची एक वैशिष्ट्य आहे, याची स्किन जी असते ना ती एकदम तेलकट असते. तुम्हाला असा प्रश्न जर विचारला की डांगी जनावरांचे वैशिष्ट्य काय आहे, तर त्याची जी स्किन असते ती तेलकट असते. आणि या जनावरांची जनावरांच्या ज्या खुरी आहे त्या खुरी नाजूक असतात, म्हणजे त्या काय होतं, चिखलणी करताना तुटून बाजूला पडते आणि तुटून बाजूला पडल्यामुळं काय होतं, हे जनावर म्हणजे हे बैल दगावू शकतात. लक्षात ठेवा, I am P question आहे. इगतपुरी नाशिक या ठिकाणी काय डांगी जातीवर संशोधन सुरू झालं आणि आता सध्या पंकज आणि पडलर या दोन अवजाराच्या सहाय्याने कोकणामध्ये काय चिखलणी करू लागलेले आहे. आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे, कोकणात भाताची चिखलणी कोणाकरवी केली जाते? तर या ठिकाणी आपल्याला काय उत्तर दिलेलं, पर्याय नंबर एक, डांगी बैल. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही होत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नीट वाचायचा आहे, पर्यायसुद्धा नीट वाचायचे आणि नंतर त्याचं उत्तर शोधायचं आहे. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students ला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला काय करा, एक लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न काय, खालीलपैकी कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आफ्रिकन टॉल, सिरसा, बरशीन, चवळी हे तुम्हाला पर्याय दिलेले आहे. मग कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सोपा सुद्धा आहे. दिसता क्षणीच तुम्हाला तो ओळखता आला पाहिजे. एकदल पिके कोणती हे तुम्हाला माहीत आहे का? बघा, बार्ली, कांदा, गुलछडी, निशिगंध हे काय आहे? हे सर्व एकदल पीक आहे. त्यानंतर द्विदल पिकं कोणकोणती आहेत हेही तुम्हाला माहीत पाहिजे. मग द्विदल पिकामध्ये काय काय येतं, कोणते पिकं येतात बघा, वाटाणा, सूर्यफूल, मोहरी, सदाफुली, गारवेल, जास्वंद, पेरू, टोमॅटो. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? कोणत्या चारा पिकाचा एकदल चारा पिकात समावेश होत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, चवळी या पिकाचा एकदल पिकामध्ये समावेश होत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा आपला शेवटचा प्रश्न. तरी मी तुम्हाला एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला काय करायचं या ठिकाणी लाईक नक्की करायचे आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा krushi tantrik महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करू आणि सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया उद्या अशाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.